उडदाचे पापड करायचे, मिठाचे पापड झाले ते आता हेच हे. आणि बाहेर एक जण आणि ह्या ज्वारीच्या, आता ह्या ज्वारीच्या पापड्या उद्या 2 किलोच्या करायच्या. तर भिजवून आंबटवली झाली, वाळवली. हे दोघी जणी आत पापड लाटतात आणि एक जण इथं जात्यावर हे दळतात. तर आणि ते जात्यावर दळतात म्हणल्या तर तिघी तिघीचे मुडके काय घालायचे पापडात म्हणून म्हणल्या. आणि पापड आहेत 2.5-3 किलोचे, त्यामुळे मग हे आणि हे उद्याची ऑर्डर द्यायची आहे, त्यासाठी ज्वारीच्या पापड्या चालल्यात.
ब्रेक झालता, ब्रेक.
ब्रेक पडला तर ब्रेक. लाटो पापड लाटो.
लाटे लाटे बाई पापड लाटे.
I ग आय, तुझी लय आठवण येते ग.
येते ग.
येते का ग पापड लाटते का ग स्वतः? ए बाई, तसलं तुझी तू लाट नाही तर बस तिकडं, काय बी करते असलं. तिला बोलायची मी लहानपणी, पण असलं काम करू लागत नसायची. लय होय गोड बोलून ना दिला म्हणायची लाटू की ग स्वाती पापड करू की ग कुरडया. आणि आता आता बघा कसं जातेवर दळून चाललंय अजून ती बी साधं सुद्धा गिरणीवर बी नाही भरडून. रात्री 9:30 वाजले आम्हाला ती दळायला, तिथून जेवण नाही, तिथून स्वयंपाक, तिथून जेवण. आणि हे उडदाचे पापड आता 3 किलोचे लाटायचे आहेत बघा, तिथं मिठाचे आहेत आणि इथं हे. तर आता झालं हे लाटून झालं की पुन्हा ते उद्या सकाळी ज्वारीचं, पुन्हा अजून काय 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 चालूच आहे.
सुट्टीच नाही बघा आता.
सुट्टीच नाही उषाताईला. असे पापड.